चला आपल्याला करायची सुरू आपल्या आयुष्याच्या पहिल्या स्पर्धा परीक्षेची तयारी, ती म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी. तर आपण तयारी शिष्यवृत्ती परीक्षेची या लेसनमध्ये आज काय पाहणार आहोत, तर आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्ह आपल्याला पाहायची आहेत. आंतरराष्ट्रीय आणि रोमन संख्या चिन्ह, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हही तुम्हाला माहिती आहे, त्याचा वापरही आपण करत आहोत, पण आपल्याला रोमन संख्या चिन्ह पण शिकायची आहेत, कारण आपल्या या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यावर नक्कीच प्रश्न विचारले जाणार आहेत. तर चला आपण बघूयात. ही सगळ्यांना माहिती आहेत आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह 1 पासून सुरू होतात, 100 पर्यंत आपण ती घेतलेली आहेत आणि आपल्याला विविध प्रकारचे तुम्हाला संख्या लेखन करता येतं. या संख्यांवर तुम्हाला वेगवेगळ्या क्रियाही करता येतात, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या तुम्हाला करता येतातच. त्यानंतर जर आपण एखादी संख्या निवडली 45, हिला एकक स्थान म्हणतात, दशक स्थान म्हणतात, म्हणजे हे वन्स प्लेस आहे, टेन्स प्लेस आहे, प्लेस व्हॅल्यू, फेस व्हॅल्यू या तुम्हाला माहिती आहेत. फेस व्हॅल्यू म्हणजेच जे आहे तीच आणि प्लेस म्हणजे ज्या प्लेसवरती आहे ती, म्हणजे एखाद्या संख्येमध्ये असणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत हेही आपल्याला माहिती आहे आणि माहीत नसेल तर तेही आपल्याला शिकायचं आहे. तर या संख्या नक्कीच तुम्हाला माहिती आहेत, यांना म्हणतात आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह. आपण 1 ते 100 पर्यंतचे जे आहे ते लेखन बालवाडीपासून करत आलो बरं. तर आता आपल्याला 4 अंकी 5 अंकी संख्यांचंही लेखन नक्कीच करता येतं आणि त्या ज्या संख्या आहेत त्या आपल्याला अक्षरी अंकी दोघांमध्ये सुद्धा लिहिता येतात. आता हे रोमन आहे काय, तर बघा रोमन नंबर्स रोमन लोकांनी तयार केलेले नंबर आहेत. जसं की आपण आंतरराष्ट्रीय संख्यांमध्ये 511, 511 ही नंबर तुमच्या समोर तुम्हाला दिसत आहे आणि ती नंबर लिहिली कशी जाते, तर DXI. नेमका काय प्रकार आहे हा, हेच तर शिकायचंय आज. मग चला पुढे जाऊयात, आपण पहिलं शिकून घेऊयात. याकडे बघूनच फक्त मला जमणार नाही असं म्हणायचं नाही, तर पुढचंही आपल्याला शिकावं लागेल तरच जमणार आहे. बघा आता काळजीपूर्वक बघायचं आहे. काळजीपूर्वक काय बघायचं, तर रोमन संख्या चिन्ह आपल्याला शिकायचे आहेत. आता या रोमन संख्या चिन्हाचे काही नियम आहेत. काय नियम आहेत बरं? पहिला नियम आपण बघूयात. रोमन संख्या चिन्ह आपल्या जे लेखन करायचे आहेत यासाठी मूलभूतरित्या 7 चिन्ह वापरली जातात. बघा किती चिन्ह वापरायचे आहेत, 7. हे 7च चिन्ह तुम्हाला लक्षात ठेवायचे आणि रोमन चिन्ह लिहायचे आहेत, रोमन संख्या लिहायच्या आहेत. बघा आता काय चिन्ह लक्षात ठेवायचं, आय सारखी ही रेषा दिसते, I हा 1 साठी वापरला गेला, त्यानंतर व्ही 5 साठी, एक्स 10 साठी, एल सी डी एम. काय लक्षात ठेवायचं आपल्याला, पुन्हा एकदा बघा, I V X L C D M, I V X L C D M राहील लक्षात. आय म्हणजे 1, व्ही म्हणजे 5, एक्स म्हणजे 10, एल म्हणजे 50, सी म्हणजे सेंचुरी 100, डी म्हणजे 500 आणि एम म्हणजे 1000. राहील आता लक्षात? पुन्हा एकदा बघून घ्या. I V X L C D M, I V X L C D M, 1 5 10, 50 100 500 1000. यावरूनच बनणार आहेत सगळ्या रोमन संख्या आणि या रोमन संख्यांवर असणाऱ्या क्रिया याही आपल्याला पुढे बघायच्या आहेत. तर चला पुढे जाऊयात. हे फक्त लक्षात ठेवायचं, किती 7 चिन्ह वापरले जातात, यापेक्षा वेगळं चिन्ह वापरण्याची गरज इथे आपल्याला भासत नाही, पडत नाही. वाटल्यास व्हिडिओ पॉज करा, हे लिहून ठेवा. हा पहिला नियम वापरला जातो. चला पुढे जाऊयात. बघा नियम दुसरा आहे, हाही नियम तेवढाच महत्वाचा आहे. पहिल्यांदा आपल्याला नियम बघावे लागतील तरच हा खेळ खेळता येतो. बरं बघा, नियम 2 हा सगळ्यात महत्वाचा नियम आहे. एक चिन्ह, कोणतंही चिन्ह असेल, जसं की आपण म्हटलं की 5 साठी काय वापरलं बेटा आपण, व्ही हे चिन्ह वापरलं. हे जे व्ही हे एक चिन्ह, हे एक चिन्ह एका पुढे एक जास्तीत जास्त 3 वेळा लिहिता येते. एखादं चिन्ह आपण जे निवडलेलं आहे ते जास्तीत जास्त 3 वेळा लिहिता येतं. आता इथे व्ही घेतलेला आहे म्हणजे व्ही 3 वेळा लिहिता येईल का? असं होणार नाही. जसं की आय निवडलेला आहे तर जास्तीत जास्त I I I 3 वेळा आपल्याला लिहिता येतं. I I I हे 3 वेळा आपल्याला लिहिता येतं व त्या चिन्हाच्या किमतीची बेरीज होते. आता त्या चिन्हांच्या किमतीची बेरीज होते म्हणजे काय? बघा बरं, आपण आय म्हणजे काय बघितलं बेटा? आय म्हणजे बघितलं होतं 1. आता इथे I I I 3 वेळा आहेत. I I I याचाच अर्थ काय? 1 अधिक 1 अधिक 1, 1 अधिक 1 अधिक 1 किती झाले बरं? 3 झालेले आहेत. तसंच आपण पुढे बघूयात, एक्स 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 किती वेळा लिहिले? 3 वेळा लिहिले. बघा आता एक्स म्हणजे काय, तर आपण पाठीमागेही बघितलं होतं की एक्स कशाला म्हटलेला आहे, 10ला म्हटलेला आहे. तर बघा बरं, एक्स म्हणजे जर 10 असेल म्हणजे हे 10 अधिक 10 अधिक 10 यांची जर बेरीज केली, 10 अधिक 10 20, 20 अधिक 10 30, म्हणजे 10 अधिक 10 20, 20 अधिक 10 30 किती होतात बरं? 30 होतात. म्हणजेच एक्स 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 बरोबर किती? 30. येतंय थोडंफार लक्षात? तर चला पुढे आपल्याला काही गोष्टी बघायच्या आहेत. या नियमामध्येच एक गोष्ट काळजीपूर्वक लक्षात ठेवा, व्ही एल आणि डी, व्ही एल आणि डी. आता व्ही म्हणजे काय बघितलं होतं आपण? व्ही म्हणजे बघितले होते 5. एल म्हणजे काय बघितलं होतं आपण? तर एल बघितले होते 50. आणि डी म्हणजे काय बघितलं होतं आपण? डी म्हणजे बघितले होते 500. बघा बरं, 5 5 5.
आता हे का सांगतोय मी, तर हे जे चिन्ह आहेत हे फक्त एका पुढे एक लिहिता येत नाहीत, बाकीचे 4 चिन्ह तुम्ही एका पुढे एक लिहू शकता. मग कोणते लिहू शकता, तर राहिलेले कोणते आहेत ते सुद्धा बघून घ्या. बघा, आपल्याला व्ही लिहिता येत नाही एका पुढे एक, त्यानंतर एल लिहिता येत नाही एका पुढे एक आणि डी लिहिता येत नाही एका पुढे एक. तर बघा, एक हा एका पुढे एक जास्तीत जास्त 3 वेळा लिहिता येतो, म्हणजे आय हा जास्तीत जास्त 3 वेळा लिहिता येतो, याचाच अर्थ 3 होतो. त्यानंतर एक्स हा सुद्धा एका पुढे एक 3 वेळा लिहिता येतो, याचाही अर्थ 30 होतो. त्यानंतर आपण सीला एका पुढे एक फक्त 3 वेळा लिहू शकतो, हे काळजीपूर्वक लक्षात घ्या, म्हणजे 300 होतात. त्यानंतर यम हा सुद्धा एका पुढे एक 3 वेळा आपल्याला लिहिता येतो, याचाच अर्थ काय होईल बरं, एका पुढे एक यम 3 वेळा म्हणजे 1000 3 वेळा म्हणजेच 3000, बरोबर आहे ना, 3000 3000 आपल्याला लिहिता येतात. तर या पद्धतीने 5 लिहिता येणार नाही, एल लिहिता येणार नाही, डी लिहिता येणार नाही, हे फक्त आवर्जून लक्षात ठेवायचं आहे. 5, 50, 500 यांना एका पुढे एक 3 वेळा आपल्याला लिहिता येत नाही. चला आपल्याला पुढे जायचं आहे. तर व्ही, एल आणि डी हे जे चिन्ह आहेत एका पुढे एक आपण 3 वेळा लिहू शकत नाही, ही गोष्ट तुम्हाला समजली असेल. त्यानंतर पुढे जाऊयात, रोमन संख्या चिन्ह लेखन करायचं कसं. बघा पाठीमागे बघितलं, एक म्हणजे एक लिहिणार आहात, 2 कसे लिहायचे, 2 याचा अर्थ असा आहे की 1 अधिक 1 म्हणजेच काय 2 होतात. आता एकला काय लिहिलं होतं बरं आपण, एकला लिहिलं होतं आय सारखी रेषा, आणि या एकला काय लिहिणार, आय सारखी रेषा. झाले 2 तयार तुमचे झाले. 3 कसे लिहायचे, तर 3 या पद्धतीने लिहायचे आहेत. आता प्रश्न पडेल, आपल्याला नियम असा सांगण्यात आलेला आहे की कोणतंही चिन्ह असेल एका पुढे एक फक्त 3 वेळा आपण लिहू शकतो. मग मला सांगा, 4 आपण असे लिहू शकणार आहोत का, 1 2 3 आणि 4 असं करणं सबसेल चुकीचं ठरेल, कारण आपल्याला तशी परवानगी नाही. मग आता 4 लिहायचे कसे हे काळजीपूर्वक समजून घ्या. ज्याला 4 कसे लिहायचे हे समजलं त्याला बरेच चिन्ह जे वापरून म्हणजे आपले 7 चिन्ह वापरून बऱ्याचशा संख्या बनवता येऊ शकतात. बघा बरं 4 कसे लिहायचे. 4 याचा अर्थ काय होऊ शकतो, तर 4 याचा अर्थ आहे 5 मधून जर आपण एक वजा जर केला तर किती येतं बरं उत्तर, याचं उत्तर येतं 4, बरोबर आहे.
मग 5 कसे लिहिले जातात? रोमन संख्या चिन्हामध्ये 5 लिहिले जातात या पद्धतीने. बघा इथे 5 लिहून दाखवलेले आहेत तुम्हाला, व्ही सारखा आकार असं चिन्ह आहे 5. मग आता 5 वजा 1, रोमन चिन्हाचा हाही एक नियम आहे. जर तुम्ही वजाबाकी करत असाल तर जे चिन्ह आहे ते पाठीमागे लिहा. तर पाठीमागे म्हणजे कुठे? 5 असे लिहिले जातात. 1 कसा लिहिला जातो? 1 बरोबर आहे, 1 हा फक्त आय सारखा लिहिला जातो. पाठीमागे म्हणजे या 5च्या पाठीमागे 1 लिहा, याचाच अर्थ होतो 4. म्हणजेच 5 वजा 1 बरोबर 4. या पद्धतीने आपल्याला रोमन चिन्हांचं लेखन करता येतं. ही गोष्ट तुम्हाला कळाली असेल. 5 मधून 1 वजा केला म्हणजे 4 राहतो आणि 4चं लेखन कसं केलं जातं तर IV असं केलं जातं. मग 4 कसे लिहिणार आहोत आपण? 4 लिहिणार आहोत IV. आता कळालं असेल. चला पुढचे काही संख्या आपण तयार करूयात. जर समजा आपल्याला 4 असे लिहिले हे कळाले, 5 लिहिलेलं आहे त्याचं चिन्ह आहेच आपल्याकडे, मग 6 कसे लिहिणार आहोत? आता लक्षात आलं असेल 6 कसे तयार होणार. 6ला वेगळं चिन्हही नाही आपल्याकडे. 6 कसे तयार होतील तर 5 अधिक 1 म्हणजेच 6 तयार होतील की नाही. आता ज्या वेळेला वजा म्हटलं होतं आपण त्यावेळेला चिन्ह पाठीमागे सांगितलं होतं. बेरजेमध्ये चिन्ह काय करावं लागेल? उलट करावं लागेल, म्हणजे पुढे द्यावं लागेल. 5 असे लिहिले जातात अधिक 1, याचाच अर्थ असा आहे की 5च्या पुढे 1 म्हणजेच झाले 6. 6 साठी सुद्धा चिन्ह मिळालं तुम्हाला VI. म्हणजेच 6 कसे लिहिले जाणार तर 6 लिहिले जाणार VI. आता बऱ्यापैकी समजत असेल. आता आपल्याला बघायचंय 7. 7 कसे लिहिले जातात बरं? 7 म्हणजे काय हे अगोदर समजून घ्या. 7 म्हणजेच काय तर आपल्याकडे 5चं चिन्ह आहे, अधिक 2 म्हणजेच काय 5. 2 कसे लिहिले जातात? एका पुढे 1 2 रेषा, बरोबर आहे, अधिक एका पुढे 1 2 रेषा म्हणजेच काय 5 आणि 2 7 झाले 7 तयार. अशाच प्रकारे तुम्ही 8 सुद्धा तयार करू शकता. 8 कसे तयार होणार? 5 अधिक 3 8. पण प्रश्न उभा राहणार आहे 9 कसे तयार होणार? मग 9 तयार करत असताना आपण 5 अधिक 4 करू शकतो का? नाही करू शकत. मग काय करावं लागेल? जसं आपण 4 तयार करत असताना 5 अधिक 5 वजा 1 केलं होतं, तसंच 9 तयार करत असतानाही आपल्याला काय करावं लागेल? 10 वजा 1 करावं लागेल. हे काळजीपूर्वक समजून घ्या. म्हणजेच 10 वजा 1 बरोबर 9. आणि 10 कसे लिहिले जातात? करेक्ट आहे, 10 लिहिले जातात असे वजा 1. याचाच अर्थ वजा असेल म्हणजे चिन्ह कुठे लिहायचं? यक्सच्या पाठीमागे. यक्सच्या पाठीमागे चिन्ह किती झाले? 9. 10 वजा 1 म्हणजेच 9. 9चं चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे I x. I आणि एक्स म्हणजे 9 म्हणजे काय बेटा? I x. कळालं? 10 तुम्हाला लिहिता येतातच. इथपर्यंत कळालं असेल तर आपण पुढे जाऊयात. बघा बरं पुढे काय आहे. 11 लिहायचे आहेत मला. 11 करा बरं आता तयार. 11 म्हणजेच काय? 10 अधिक 1 होईल, बरोबर आहे. 10 अधिक 1 म्हणजेच 11. 10 कसे लिहिले जातात? एक्स. 1 कसा लिहिला जातो या पद्धतीने. 12 कसे तयार होतील? 10 अधिक 2 12, बरोबर आहे, म्हणजेच 2. त्यानंतर 13 कसे तयार होतील? 10 अधिक 3, करा तुम्ही तयार, एक्स आणि 3. 14 कसे होतात? तर 10 अधिक 4, बरोबर आहे. 10ला कसं लिहिलं जातं असं. आणि 4 कसे बघितले होते? I V, बरोबर आहे. 15 कसे? 10 अधिक 5 म्हणजेच 15, म्हणजेच काय? एक्स आणि व्ही, बरोबर आहे. त्यानंतर 16 कसे लिहिले जाणार? 10 अधिक 6. आता जमतंय, 10 अधिक 6 बरोबर 16, म्हणजे 10 आणि 6 कसे लिहिले जाणार? या पद्धतीने लिहिले जाणार. त्यानंतर 17 तुम्ही लिहा, 18 ही तुम्ही लिहा, सहजगत्या आता तुम्हाला जमेल. निश्चितच वहीवर प्रॅक्टिस करा म्हणजे जमणार आहे. 19 कसे लिहिले जाणार? 10 अधिक 9, 10 अधिक 9, 10 कसे असतात? एक सारखे 9 असतात या पद्धतीने. आणि 20 कसे लिहिले जाणार बालमित्रांनो? तर 20 म्हणजे 10 अधिक 10, 10 माहिती आहे तुम्हाला, 10 अधिक 10 म्हणजे एक्स आणि एक्स झाले. 20 पर्यंतच्या संख्या तयार झालेल्या आहेत. करू शकता की नाही तुम्ही? यस I can. तर मी नक्कीच करू शकतो. हाच कॉन्फिडन्स तुम्हाला नक्कीच पुढे घेऊन जाणार आहे. आता थोडंसं हे सगळं जमलं, मग 40 लिहायची कसे? ज्याला कळालं असेल तो आता नक्कीच वापर करणार आहे. 40 म्हणजे काय? तर 40ला आपण 4 वेळेस x x x x x, अरे नाही चुकणार आहे. मग काय करायचं? काय करावं लागेल बरं? 40ला काय करता येईल आपल्याला? 10 अधिक 10 करून नाही चालणार. मग अशा वेळेला काय करावं लागणार आहे? तर पुढच्या संख्येतून काहीतरी मागची संख्या वजा करावी लागते, पाठीमागचं आठवा. आता मग कशातून वजा करायचं? काय 41 मधून 40 वजा करायचे? नाही नाही. तर बघा 50 मधून जर आपण किती वजा केले म्हणजे 40 येईल बरं? बरोबर 10 वजा केले म्हणजे 40 येईल. आणि 50 साठी चिन्ह कोणतं वापरलं होतं? आठवा.
एल बरोबर एल वजा एक्स म्हणजेच 50 वजा 10 म्हणजे 40. पण ज्या वेळेला वजा असेल त्यावेळेला हे पुढचं चिन्ह कुठे वापरायचं? या मोठ्या चिन्हाच्या पाठीमागे, म्हणजेच XL. आता तुमचे 40 तयार झाले. XL म्हणजेच 40. यावरून तयार कराल आता तुम्ही 41. 41 कसे लिहाल? तर 40 आणि 1, 40 अधिक 1. 40 कसे लिहिले होते बरं आपण? 40 लिहिले होते XL या स्वरूपामध्ये. आणि 1 कसा लिहायचा माहित आहे तुम्हाला, XL बरोबर आहे. 45 कसे लिहाल बरं? 45 याचाच अर्थ XL आणि V याप्रमाणे लिहिणार आहात. 49 कसे लिहिणार आहात बरं तुम्ही? इथे 50 वजा 1 करत नाही बसायचं. 49 तयार होते संख्या 40 अधिक 9, 40 अधिक 9. तर 40 कसे लिहिले जाणार? XL. 9 कसे लिहिले जाणार? IX. झाली 49 संख्या तयार. म्हणजे 49 आले म्हणजे 50 वजा 1 असं काहीही मनाने करत बसायचं नाही. जिथपर्यंत ऍडिशन करता येते आणि जिथपर्यंत आपल्याला रोमन चिन्ह वापरता येतात, जिथपर्यंत म्हणजे किती वेळा? 3 वेळा. अगदी बरोबर. चला पुढे जाऊयात आपण. हे कळालंच असेल. या संख्या तयार करायच्या आहेत आपल्याला. बघा बरं, 105, 105. आता मी तुम्हाला मघाशी प्लेस व्हॅल्यू, फेस व्हॅल्यू असं म्हटलं होतं, स्थानिक किंमत, दर्शनी किंमत ही म्हटलं होतं. इथे सांगा बरं मला, या एकची जी काही स्थानिक किंमत आहे ती किती आहे? 100 आहे, बरोबर. त्यानंतर 0 तर आपण 0च लिहिणार आहोत, अधिक 5, बरोबर आहे. आपल्याला 105 हे रोमन संख्या चिन्हांमध्ये लिहायचे आहेत. मला सांगा, आपण 100 साठी कोणतं चिन्ह बघितलं होतं? सी. 0 साठी काहीही चिन्ह नाही बरोबर. आणि 5 साठी काय? पी. 105 म्हणजेच CV, 105 म्हणजेच CV. येत आहे लक्षात? बघा पुढे आहे 222 म्हणजेच 200, याची स्थानिक किंमत प्लेस व्हॅल्यू आहे 200, या दोनची स्थानिक किंमत आहे 20. त्यानंतर वन्सच्या प्लेसची 2ची स्थानिक किंमत आहे 2. बघा बरं, 200 कसे लिहिले जाणार? 200 म्हणजे 100 अधिक 100, बरोबर आहे. 100 आणि 100 CC लिहू शकतो की नाही आपण? बरोबर, CC लिहू शकतो. त्यानंतर 20 कसे लिहिले जाणार? 10 अधिक 10, बरोबर आहे, म्हणजेच XX. आणि 2 कसे लिहिले जाणार? या पद्धतीने. बघा ही संख्या तयार झाली रोमन संख्या कशासाठी? 222 या संख्येसाठी.
C C X X I I, बरोबर आहे. त्यानंतर 99 कसे लिहायचे? 99 म्हणजे 100 वजा 1 का? नाही, तर 90 अधिक 9, 90 अधिक 9. सुरुवातीला हे समजणं गरजेचं आहे, मला 90 कसे लिहायचे आहेत. 90 कसे लिहिता येईल? तर 90 मध्ये काय करावं लागेल आपल्याला? 50 अधिक 40 नाही बरोबर. तर 90 कसे लिहायचे? 100 वजा 10, 100 वजा 10. 100 साठी काय वापरतो आपण? सी वजा एक्स 10 साठी, म्हणजेच एक्स सी. एक्स सी म्हणजे फक्त 90 आणि 9 तुम्हाला माहिती आहे I x. 99 लिहिण्यासाठी आपण एक्स सी I x असे चिन्ह यूज करणार आहोत, असे चिन्ह वापरणार आहोत. म्हणजेच एक्स सी I x म्हणजेच 99. इथपर्यंत कळालं असेल. मग 199 बनवा. 199 कसे तयार होतील? 199 याचा अर्थ काय आहे? 199 म्हणजेच 100 अधिक 90 अधिक 9. आत्ताच आपण 90 अधिक 9 लिहिलेले आहे आणि 100 म्हणजे काय? सी. आणि 90 म्हणजे काय? एक्स सी. आणि 9 म्हणजे काय? I x. आहे की नाही सोपं? दिसायला खूप अवघड पण असायला मात्र सोपं. फक्त आपण काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. चला पुढे जाऊयात. आता आपल्याला एक प्रश्न मी तुम्हाला इथे विचारलेला आहे. मग आपल्याला फक्त आपल्या या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये, स्कॉलरशिप परीक्षेमध्ये फक्त एवढंच नाही करणार आहे की यासाठी कोणतं चिन्ह वापरलं जातं, त्यासाठी कोणतं चिन्ह वापरलं जातं. एक सोपा सोपा प्रश्न घेतलेला आहे, कारण आपल्यासाठी हे पहिलंच लेक्चर आहे बरं. चौथी पाचवीच्या मुलांसाठी पहिलंच लेक्चर आहे रोमन संख्या चिन्हांवरती. यावरती आपल्याला आणखी सुद्धा खूप सारे प्रॅक्टिस करायची आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून स्कॉलरशिपचे असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्कीच लवकरात लवकर येतील. तर बघा, असा प्रश्न घेतलेला आहे, सोपा सोपा प्रश्न आहे. मग सोपा सोपा प्रश्न आहे, सोप्या सोप्या पद्धतीने आपण त्याला सोडवूयात. बघा, 50 अधिक 57 म्हणजे किती? असा जर प्रश्न आला तर करणार काय आहोत आपण परीक्षेमध्ये? 50ची आणि 57ची बेरीज करून घ्यायची. याचा अर्थ असा नाही करायचा की याला एल म्हणतात, याला एल म्हणतात, त्यानंतर याला 7 म्हणतात आणि आता याची बेरीज आता कशी करू, हा प्रश्न नाही निर्माण होऊ द्यायचा. अगोदर फक्त या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांची म्हणजे इंटरनॅशनल नंबरची बेरीज करून घ्यायची. तुम्हाला 50 अधिक 57 बेरजा आतापर्यंत शिकलेलेच आहात. 50 मध्ये 57 मिळवा म्हणजेच 50 मध्ये 57 ऍड करा, किती होणार आहे पटकन 107. 107, 107, 107 कसे लिहिणार आहात?
तर 100 प्लस 7. 100 कसे लिहिले जातात? या पद्धतीने. 7 कसे लिहिले जातात? या पद्धतीने. कुठे आहे आपलं उत्तर? CVII CVII, पर्याय क्रमांक डी. अशा प्रकारचे प्रश्न चौथी पाचवी पर्यंत विचारले जातात. आणि जर तुम्हाला या पद्धतीने शिकायचं असेल, यापेक्षा अवघड प्रश्नांचाही सराव करायचा असेल तर आपल्या चॅनलला लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटणार आहोत. आणि आमच्यासोबत जर तयारी करायची असेल तर एक संपर्क क्रमांक आहे 7218047211. शिष्यवृत्ती परीक्षेची परिपूर्ण तयारी जर करायची असेल या नंबरवरती तुम्ही हाय पाठवा, तुम्हाला आम्ही ग्रुपला नक्कीच जॉईन करून घेऊ आणि.